नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या कथेचे नाव आहे तुळशी मातेचा महिमा. विजापूर गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगी होती. शेतकऱ्याची बायको खूपच धार्मिक होती. ती नेहमी तुळशी मातेची पूजा करत असे. जेव्हा ती मुलगी थोडी मोठी झाली, जेव्हापासून तिला समजू लागलं तेव्हापासून ती तुळशी मातेची पूजा करत असे. तिचा रोजचा नियम झालेला होता की तुळशी मातेला पूजल्यावरच ती जेवण करत असे. हळूहळू काळ लोटला गेला आणि ती मुलगी लग्नायोग्य झाली. तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिचे लग्न करून दिले. तिचे आईवडील गरीब असल्यामुळे त्यांच्याकडे मुलीला देण्यासाठी दागदागिने किंवा धन काहीही नव्हते. त्यामुळे त्यांनी तिला एक तुळशीचे रोप दिले होते. ते तुळशीचे रोप घेऊन ती आपल्या सासरी पोहोचली. ती सकाळी उठल्यावरती अगोदर तुळशीपूजन करत असे. त्यानंतर ती बाकीची कामे करून मग जेवत असे. तिला दोन मोठ्या जावा होत्या. त्यांचे माहेर खूप श्रीमंत होते. त्यांना त्यांच्या माहेरवरून वेगवेगळ्या किमती वस्तू मिळत असत. त्यामुळे तिचा रोजचा हा दिनक्रम पाहून त्या तिच्यावरती हसत असत. तिची टिंगलटवाळी उडवत असत. पण घरातील सासू सासरे मात्र तिच्या या भक्तिभावावरती आनंदित होते. त्यामुळे ते नेहमी तिचे कौतुक करत असत. सासू सासरे नेहमी तिचे कौतुक करतात ह्या गोष्टीचा तिच्या जावांना खूपच राग येत असे आणि म्हणून त्या ती तुळशीची कुंडी ती बाहेर गेल्यावरती लपवून ठेवत असत. पण ती मात्र पुन्हा सर्वत्र शोधून ती तुळशीची कुंडी घेऊन येत असे. बराच वेळा असं घडल्यावर त्या दोघी जावांच्या लक्षात आलं की आपण जवळपास कुंडी फेकली की ही पुन्हा घेऊन येते. म्हणून या वेळेला त्यांनी ती कुंडी उचलून रानात फेकून दिली. यावेळी तिने सर्वत्र तुळशीची कुंडी शोधली, पण तिला मात्र ती कुठेही सापडत नव्हती. ती कुंडी शोधत शोधत ती खूप थकली आणि नाराज देखील झाली. त्या दिवशी तिने जेवणही केले नाही, कारण तिने तुळशी मातेचे पूजन केले नव्हते. असे करत आठ दिवस निघून गेले, पण तुळशीची कुंडी भेटली नाही आणि तिने देखील जेवण केले नाही. तिची भक्ती पाहून तुळशी माता तिच्यावरती प्रसन्न झाली. नवव्या दिवशी रात्री तिच्या खोलीत तुळशी मातेची कुंडी प्रकट झाली. जेव्हा ती सकाळी उठली तेव्हा तिने पाहिलं की तिच्या खोलीत तुळशी मातेची कुंडी आहे आणि ते पाहून ती खूपच आनंदित झाली. आणि तिने विचार केला की आता मी ही तुळशीची कुंडी इथे खोलीतच ठेवेन, म्हणजे हिला कुणीही उचलू शकणार नाही आणि कुठेही फेकूही शकणार नाही.
त्या आनंदातच ती उठते, जाऊन आंघोळ करून येते आणि तुळशी मातेचे पूजन करते आणि वंदन करते आणि त्यानंतर सर्व कामे आवरून ती जेवायला बसते. हे पाहून तिच्या दोन्ही जावा तिची पुन्हा टिंगल उडवू लागतात. त्या म्हणू लागतात, बघा हिचं ढोंग आता पूर्ण झालं. मोठी सांगत होती की ती तुळशी मातेची पूजा केल्याशिवाय मी जेवत नाही. आज भूक लागली तर बरोबर जेवायला बसली. उगाच अशी ढोंग करून सगळ्यांना स्वतःच्या भोवती फिरवत असते. त्यानंतर त्या पुन्हा म्हणतात, अगं तू तुळशीची पूजा केली नाहीस ना, आता कशी बरं जेवतेस? तेव्हा ती त्यांना सांगते की मी तुळशी मातेची पूजा केलेली आहे. आणि तेव्हा त्या हसत हसत एकमेकींकडे पाहत म्हणतात, तू पूजा कुठून केलीस? आम्ही तर ती कुंडी रानात फेकून दिली आहे. तिथून तू तिला आणू शकत नाहीस, कारण त्या कुंडीचे पूर्ण तुकडे झाले आहेत आणि आम्ही रोपही उखडून फेकून दिलं आहे. तेव्हा ती त्यांना सांगते की तुम्ही माझ्या खोलीत जाऊन पहा, तुळशी माता तर तिथेच आहे. जावांना वाटते की ही आपली गंमत करत आहे, म्हणून त्या धावत पळत तिच्या खोलीपाशी जातात. तर खोलीमध्ये चारही बाजूला चार कुंड्या त्यांना दिसतात आणि ते सारं पाहून त्या मनातून खूपच घाबरतात. आपण खरोखरच काहीतरी घोर पाप केलं आहे याची त्यांना कल्पना येते. तेव्हा त्या आपल्या लहान जावेची आणि तुळशी मातेची माफी मागतात आणि त्या तिला सांगतात की तुझी भक्ती खरी आहे. आम्ही उगाचच तुझ्यावरती सोंग करण्याचा आरोप करत होतो, आम्हाला क्षमा कर. तेव्हा ती सांगते की मी तर तुम्हाला कधीच क्षमा केली आहे, पण तुम्ही तुळशी मातेसोबत जे वागलात ते योग्य नव्हतं आणि त्यामुळे तुमच्यावरही देवीची अवकृपा होऊ नये आणि तिची कृपा तुमच्यावरती सदैव राहावी असे वाटत असेल तर तुम्ही देखील तुळशी मातेची पूजा अर्चना करावी असे मला वाटते. आणि तिचे म्हणणे तिच्या दोन्ही जावांना पटले आणि त्यांनी देखील त्या दिवसापासून तुळशी मातेची पूजा अर्चना करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून त्यांचे घर आनंदाने, सुखाने आणि धनधान्याने भरून गेलं. तसेच सुख आनंद त्यांच्या जीवनात आले, तसे ते तुमच्या आमच्या जीवनातही येवो हीच तुळशी मातेच्या चरणी प्रार्थना. आता आपण तुळशी मातेचे महत्त्व पाहूयात.
तुळस ही आपल्या भारतीय संस्कृतीत श्रद्धास्थान आहे. भारतात प्रत्येकाच्या घरात एक तरी तुळशी असतेच. वास्तुशास्त्रानुसार तुळस उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावणे सर्वात उत्तम मानले जाते. घराच्या अंगणात असणे ही शुभतेची आणि पावित्र्यतेची निशाणी मानली जाते. आणि अशी ही पवित्र जडीबुटी आपले पचन सुधारते आणि पोटाच्या समस्याही दूर करते. त्याचबरोबर मानसिक तणाव कमी करते. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा तुळशीचा रस फायदेशीर असतो. तुळशीचे पान चावून खाल्ल्यास एक प्रकारे नैसर्गिक माउथ फ्रेशनर म्हणून काम करते. हिंदू धर्मात तुळस ही देवीचे स्वरूप मानले जाते. विशेषतः तुळस माता म्हणून त्याची पूजा केली जाते. तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. विष्णू आणि लक्ष्मी पूजनात तुळशीचा महत्त्वपूर्ण वापर होतो. कार्तिक महिन्यात देवशयनी एकादशीनंतर तुळशी विवाह केला जातो, जो एक धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. प्रत्येक घरात तुळस असणे हे सौख्य, समृद्धी आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर तुळशी अतिशय थंड असल्याने तुळशीची पाने सेवन केल्यास शरीरातील उष्णता कमी होते. ताप आल्यास त्रिभुवन कीर्तीच्या दोन गोळ्या तुळशीच्या पानांबरोबर रात्री खाव्यात. पित्त विकार असल्यास तुळशीच्या पानांचा रस काढून त्यात सूतशेखर मात्र उगाळून प्यायल्यास पित्तशमन होते. मधुमेह असल्यास रोज तुळशीची आठ ते दहा पाने चावून खाल्ल्यास मधुमेह नियंत्रणात राहतो. अजीर्ण असल्यास एक चमचा तुळशीच्या पानांचा रस, अर्धा चमचा सुंठ पावडर व एक चमचा गूळ मिसळून त्याच्या गोळ्या कराव्यात. सकाळ, दुपार, संध्याकाळ एक एक गोळी पाण्याबरोबर घेतल्यास पचनक्रिया सुधारते व भूकही लागते. त्याचबरोबर अजीर्णावर उत्तम उपाय म्हणजे एक वेळ उपवास करावा. अजीर्णावर आणखी एक उपाय म्हणजे पंधरा ते वीस तुळशीची पाने व सत्तावन्न काळी मिरी एकत्र वाटून खावेत व पाणी प्यावे. त्याचबरोबर आव पडत असल्यास पोटात कळ येऊन मुरडा होऊ लागल्यास तसेच आव पडत असताना तुळशीचे मूळ उगाळून त्यात साखर मिसळून प्यावा, आराम पडतो आणि मुरडाही थांबतो. वास्तुशास्त्रानुसार तुळशीची पाने पाण्यात भिजवून रात्रभर ठेवा. सकाळी हे पाणी घेऊन घरभर शिंपडा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते व यासोबतच घरात सुख समृद्धी येते. प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. विठोबा म्हणजेच विठ्ठल, जो भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. हिंदू धर्मात तुळस देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. विष्णू हे लक्ष्मीचे पती असल्यामुळे त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळस ही अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते. तिचा सुगंध, औषधी गुणधर्म आणि धार्मिक महत्त्व यामुळे ती पूजेमध्ये महत्त्वाची असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.